सी सी म्हणजे आम्ही घरी जात होतो आणि या ठिकाणी आम्हाला रस्त्यावरती ताडगोळा विकणारी गाडी दिसली आहे आणि म्हणून आम्ही दोघी थांबलोय.
सो सो
माझ्यासोबत ऋतुजा आहे <laughs> आणि आम्ही आज पहिल्यांदा टेस्ट करणार आहे. तुम्हाला ताडगोळा आवडतो का नक्की सांगा. आम्ही आता खाऊन तुम्हाला सांगतो ते कसं लागते. आईस ॲपल, ताडगोळा म्हणजे आईस ॲपल. आणि नवी सांगवीमध्ये डायनासोर गार्डनच्या जवळ ही गाडी आम्हाला दिसलेली आहे आणि म्हणून आता आम्ही त्याचं बघणार आहे टेस्ट करून. एकामध्ये किती निघतात दादा?
दोन निघतात, दोन तीन,
दोनच गोळे निघतात एका ह्याच्यामध्ये ताडगोळे.
दोन तीन.
माझ्या लाईफमध्ये
हे बघा ही गाडी आहे आणि एकामध्ये दादा म्हणतात दोन किंवा तीनच निघतात. पन्नास रुपयाला तीन आहेत आणि शंभर रुपयाला किती? पन्नासला किती तीन ना? शंभर रुपयाला सात ताडगोळे मिळणार आहेत. हे बघा हे असं हे सोलतायत. आज आमचा इव्हेंट होता आणि इव्हेंट करून आम्ही घरी चाललो होतो. एकदम जोरात चाललो होतो. संध्याकाळ झालेली आहे पण ताडगोळ्याची गाडी दिसल्यामुळं पर्पजली थांबलेलो आहोत. तू खाल्लास का कधी ताडगोळा?
First time
<laughs> मला खूप दिवसाची इच्छा होती आणि कधीच ते दिसलं नाही. आज बघा लकीली ही गाडी इथे दिसली आहे. टाकू का इथे खाली?
हा.
हे बघा हे कसं आहे, ह्याच्यामध्ये बर्फाचे गोळे, आईस निघतोय, आईस. <laughs> हा हे तिकडे कोकणामध्ये जास्त मिळतं ऍक्च्युली, पण इकडे दिसली गाडी. हे असं सोलायचं याला. थांबून घे ना व्हिडिओ, मला पण घे. बापरे, याच्यामध्ये पाणी निघतंय. हे असं सोलायचंय. थांबा, थोडं सवय नाहीये, फर्स्ट टाइम चालू आहे सगळं.
कोणाला तो कोणाला?
काय समजत नाही मला कशी टेस्ट आहे त्याची. सॉफ्ट आहे पण असं नारळासारखं थोडं थोडं लागतंय. अजून एक घास खाल्ल्यावर कळेल त्याची खरी टेस्ट कशी आहे. पण ते माउथ फील एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे त्याचा. हा कोकणातला मेवा आहे, इकडे सापडला तर आम्ही संध्याकाळी खातोय.
थंड पाहिजे होतं.
Use it as a sanitizer. Just rub it.
रब करू त्याचं पाणी एक डालं म्हणतं सॅनिटायझर सारखं असं रब करा हाताला.
वाळल्यानंतर हो, वाळून जाईल.
वाळून जाईल का ते?
तुम्हाला तिखट नाही फील.
ओ, घे दीदी, तू खा आता. दिसतोय का?
येस.
हा अख्खा आहे पूर्ण एक सोललाय मी. एका घासात तो खायचा आहे आता.
एक.
बस झालं तोंडात.